नमस्कार, मी खुशी आणि तुम्ही पाहत आहात एक अद्भुत, रहस्यमय आणि भक्तिमय प्रवास. आज आपण चाललो आहोत कर्नाटक राज्यातील पण लाखो मराठी भक्तांच्या हृदयात वसलेल्या श्री क्षेत्र गाणगापूर दत्तभूमीकडे. भीमा आणि अमरजा या दोन पवित्र नद्यांचा संगम, श्री नरसिंह सरस्वतींचा वास आणि आजही जिवंत असलेली दत्तप्रभूंची उपस्थिती. गाणगापूर हे फक्त एक मंदिर नाही, हे आहे जिवंत दैवताचं स्थान. चौदाव्या शतकात श्री दत्तात्रेयांचा दुसरा अवतार मानले जाणारे श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराज येथे येऊन चोवीस वर्षे वास्तव्य केले. त्यांच्या पावलांनी पवित्र झालेली ही भूमी आज दत्तक्षेत्र म्हणून ओळखली जाते. गाणगापूरमध्ये सर्वात महत्त्वाचं स्थान आहे निर्गुण पादुका मंदिर. येथे कोणतीही मूर्ती नाही, फक्त पादुका, कारण इथे दत्तप्रभूंची उपस्थिती निर्गुण स्वरूपात मानली जाते. दररोज सकाळी काकड आरती, मध्यान्ह महापूजा आणि रात्री शेजारती. पण सर्वात विलक्षण आहे माधुकरी परंपरा. भक्त गाणगापूरमध्ये पाच घरांमधून भिक्षा मागतात, यालाच म्हणतात माधुकरी. ही परंपरा स्वतः श्री नरसिंह सरस्वतींनी सुरू केली. माधुकरी केल्याशिवाय गाणगापूर यात्रा अपूर्ण मानली जाते. गाणगापूरपासून थोड्या अंतरावर आहे भीमा अमरजा संगम. येथे स्नान केल्याने पापांचा नाश होतो अशी श्रद्धा आहे. असं म्हणतात, इथे स्नान करून अश्वत्थ वृक्षाची प्रदक्षिणा केली की दत्तप्रभूंची कृपा निश्चित मिळते. अश्वत्थ वृक्ष हा साधा वृक्ष नाही, हा साक्षीदार आहे श्री स्वामींच्या ध्यानाचा आणि हजारो चमत्कारांचा. आजही अनेक भक्त सांगतात, गाणगापूरमध्ये त्यांना अनोखी ऊर्जा जाणवते, अदृश्य शक्तीचा अनुभव येतो. गुरुचरित्रमध्ये गाणगापूरचा उल्लेख अनेक वेळा येतो. ज्या ठिकाणी गुरुचरित्र पारायण केलं जातं, तेथे दत्तप्रभू स्वतः उपस्थित असतात असं मानलं जातं. गाणगापूरमध्ये पर्याय सेवा केली जाते. भक्त पूर्ण दिवस मंदिरात राहून सेवा करतात. ही सेवा अत्यंत पुण्यदायी मानली जाते. गाणगापूरमध्ये रात्री काही नियम पाळले जातात, कारण असं मानलं जातं की रात्री दत्तप्रभू स्वतः या परिसरात संचार करतात. इथे आलेल्या अनेक भक्तांच्या आयुष्यात अचानक बदल घडले, रोग बरे झाले, अडचणी दूर झाल्या आणि जीवनात शांतता आली. गाणगापूर यात्रा करण्याची पद्धतसुद्धा वेगळी आहे. सर्वप्रथम संगम स्नान, मग अश्वत्थ वृक्ष प्रदक्षिणा, मग निर्गुण पादुका दर्शन आणि शेवटी माधुकरी. ही यात्रा म्हणजे फक्त दर्शन नाही, हा एक आध्यात्मिक अनुभव आहे. गुरुवार हा दिवस येथे विशेष मानला जातो. या दिवशी हजारो भक्त गाणगापूरमध्ये दाखल होतात. आजही गाणगापूरमध्ये श्री नरसिंह सरस्वतींची ऊर्जा जिवंत आहे. जर तुम्ही आयुष्यात कधीही गाणगापूरला गेला नसाल तर एकदा जरूर जा, कारण येथे येणं म्हणजे स्वतः दत्तप्रभूंच्या चरणी जाणं.
मी खुशी आणि हा होता गाणगापूर दत्त.
गुरुचरित्रात एक प्रसंग वर्णन केला आहे. एक ब्राह्मण अतिशय दारिद्र्यात जीवन जगत होता. घरात अन्न नव्हतं, आशा नव्हती. तो गाणगापूरला आला आणि निर्गुण पादुकांसमोर बसून रडू लागला. तेव्हा एक साधू त्याला म्हणाला, माधुकरी कर आणि अश्वत्थ वृक्षाला प्रदक्षिणा कर. त्याने तसेच केले. काही दिवसांतच त्याच्या जीवनात असा बदल झाला की तोच ब्राह्मण गावातील सर्वात सुखी व्यक्ती झाला. तेव्हा एक साधू त्याला म्हणाला, माधुकरी कर आणि अश्वत्थ वृक्षाला प्रदक्षिणा कर. त्याने तसेच केले. काही दिवसांतच त्याच्या जीवनात असा बदल झाला की तोच ब्राह्मण गावातील सर्वात सुखी व्यक्ती झाला. अशाच प्रकारे एक स्त्री अनेक वर्षे आजाराने त्रस्त होती. औषधांनी साथ सोडली होती. ती गाणगापूरला आली, संगम स्नान केलं आणि गुरुचरित्राचं पारायण सुरू केलं. सातव्या दिवशी तिला स्वप्नात श्री नरसिंह सरस्वतींचे दर्शन झाले आणि काही दिवसांतच तिचा आजार पूर्ण बरा झाला. गाणगापूरमध्ये एक गोष्ट वारंवार ऐकायला मिळते, इथे कुणी रिकाम्या हातानी परत जात नाही. भक्त सांगतात, रात्री मंदिर परिसरात अनोखी सुगंधी हवा जाणवते, जणू काही दैवी उपस्थिती आहे. काही लोक सांगतात, रात्री पावलांचे आवाज ऐकू येतात, जणू कोणीतरी प्रदक्षिणा घालत आहे. गुरुचरित्र पारायणासाठी गाणगापूर सर्वात श्रेष्ठ स्थान का मानलं जातं? कारण येथे स्वामींनी स्वतः तपश्चर्या केली आणि हे स्थान पवित्र केलं. अनेक साधू, संत आणि योगी आजही गुप्तपणे येथे येतात आणि ध्यान करतात. गाणगापूरमध्ये पर्याय सेवा करणाऱ्या भक्तांना अनेकदा विलक्षण अनुभव येतात. कधी दिव्यप्रकाश, कधी मंत्रोच्चारासारखे आवाज. येथली सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे श्रद्धा. ज्याची जितकी श्रद्धा, त्याला तितकाच अनुभव. गुरुवारी येथे इतकी गर्दी होते की संपूर्ण गाव दत्तमय होऊन जातं. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा गजर सर्वत्र ऐकू येतो. गाणगापूर सोडताना अनेक भक्तांच्या डोळ्यात पाणी असतं, कारण त्यांना जाणवतं की त्यांनी काहीतरी अद्भुत अनुभवले आहे. जर तुम्हीही जीवनातील अडचणींनी त्रस्त असाल, मन अस्वस्थ असेल, तर एकदा गाणगापूरला जरूर जा, कारण हे स्थान आहे गुरुकृपेचं आणि अंतःकरणातील शांततेचं. मी खुशी आणि आपण पाहत आहात गाणगापूर दत्तक्षेत्राचा हा दिव्य प्रवास. दत्त दत्त जय दत्त.
सर्वप्रथम जावे ते भीमा अमरजा संगमावर. सकाळच्या वेळी संगम स्नान करणे अत्यंत पुण्यदायी मानले जाते. स्नान करताना मनात दत्तनाम जप चालू ठेवावा. स्नानानंतर ओले वस्त्र बदलून अश्वत्थ वृक्षाकडे जावे. या वृक्षाची किमान अकरा, एकवीस किंवा एकशे आठ प्रदक्षिणा घालतात भक्त. प्रत्येक प्रदक्षिणेत एकच जप, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
यानंतर जावे निर्गुण पादुका मंदिरात. इथे शांत बसावे, काहीही मागू नये, फक्त कृतज्ञता व्यक्त करावी. कारण इथे दत्तप्रभू जाणतात आपल्याला काय हवे आहे. दुपारच्या वेळी करावी माधुकरी. पाच घरांमधून भिक्षा मागून जे मिळेल ते प्रसाद मानून ग्रहण करावे. हीच खरी नम्रता, हीच खरी साधना. गुरुचरित्र पारायणासाठी गाणगापूर सर्वोत्तम स्थान आहे. जर शक्य असेल तर किमान एक अध्याय तरी येथे बसून वाचावा. गाणगापूरमध्ये काही गोष्टी टाळाव्यात असे सांगितले जाते. उगाच मोठ्या आवाजात बोलणे, वृक्षांची पाने तोडणे आणि अपवित्र वर्तन, कारण हे स्थान तपोभूमी आहे. अनेक भक्त सांगतात, इथे आल्यावर मन आपोआप शांत होतं. राग, चिंता, तणाव हळूहळू नाहीसे होतात. रात्री मंदिराजवळ बसून दत्तनाम जप करताना जणू काही अदृश्य संरक्षण आपल्या भोवती आहे अशी अनुभूती येते. गुरुवार, पौर्णिमा आणि दत्त जयंती या दिवशी गाणगापूरचे रूप पूर्णपणे बदलून जाते. संपूर्ण गाव दत्तमय होते. इथे येणारा प्रत्येक भक्त एक अनुभव घेऊनच परत जातो. तो अनुभव शब्दात सांगता येत नाही, तो फक्त जाणवतो. जर तुम्ही जीवनात मार्ग शोधत असाल, मनशांती शोधत असाल, तर गाणगापूर तुम्हाला नक्की बोलावत आहे. डोळे मिटा आणि मनात एकदा दत्त नाव घ्या. दत्त, दत्त, दत्त.